LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरज पूर्व भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला खिंडार, अनेक पदाधिकाऱ्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. ग्रामीण भागातील समस्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम. सोनी तसेच मिरज पूर्व भागातील काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गटामधील गटामधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकून आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. आज प्र प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या हस्ते पदाधिकारी कार्यकर्त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश घेण्यात आला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका समोर ठेवून जनसुराज्य शक्ती पक्षाने ग्रामीण भागामध्ये जोरदार पक्षबांधणी सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या विकास कामावर प्रभावित होऊन काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संपर्कात असून आज एक मोठा गट जनसुराज्य पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाने मिरज पूर्व भागातील काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाला मोठे खिंडार पडले आहे. सोनी ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील, द्राक्ष बागायतदार संघ संचालक जयसिंग तात्या चव्हाण, करोली एम सामाजिक कार्यकर्ते माणिक तोडकर, काकडवाडीचे संजय पाटील, चाबुकस्वारवाडीचे विश्वजित काळे, अरिफ मलिदवाले, मिरज तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शबीर मुल्ला यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून सुमितदादा कदम यांना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा विश्वास दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, जनसुराज्य शक्ती पक्ष जिल्हाप्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, जिल्हा उपप्रमुख चेतन कलगुटकी, योगेश दरवंदर, शहर अध्यक्ष विनायक रुईकर, जितेंद्र धोंड, विनायक शरबंदे आदी उपस्थित होते.
मिरज ग्रामीण मिरज विधा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यातील प्रमुख सर्व नेते या ठिकाणी आज आमच्या पक्षामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली ती सगळ्यांनी आणि एक चांगले धडाडीचे कार्यकर्ते ज्यांची तळागाळामध्ये तळमळीनं काम करायची इच्छा असणारे आदरणीय जयसिंग तात्या, अरविंददादा पाटील आणि त्यांच्यावर असणारे सर्वच त्यांच्या पंचक्रोशीतील प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे. महायुतीचे सरकार राज्यात असल्यामुळं विकास एक गतिमान वेगानं चालू असताना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून या सगळ्या प्रमुख मंडळींनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला. त्यांचा प्रवेश झाल्याबाबतचं मी अधिकृतपणे घोषणा करतो या ठिकाणी. येणाऱ्या काळामध्ये या सर्वच मंडळींना ज्या काय अडीअडचणी आहेत त्या भागातल्या नागरिकांच्या आणि विकासात्मक दृष्टिकोनातून काय करणं शक्य आहे यासाठी हे राज्य शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करून एक चांगल्या पद्धतीचं एक भविष्यामध्ये दिवस त्या गावांना विकासासाठी कसे दिसले जातील याचा प्रयत्न आम्ही करू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.